हाय, तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आता आपण उल्हासनगरला चाललो आहे. तर चला आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आम्ही रेल्वे स्टेशनवर पोहोचलो आहे आसनगावला. तर दिशा पण कॉलेजवरून डायरेक्ट तिथेच आलेली. तर बाबू पण पहिल्यांदाच रेल्वेमध्ये ट्रेनमध्ये बसणार आहे. तर जाम मजा आली त्याला पण, पण थोडी गर्दी बघून तो जाम रडला, पण नंतर तो व्यवस्थित झाला. तर अनाऊन्समेंट पण झालेली की आता रेल्वे येईल अशी. तर थोड्याच वेळात रेल्वे आली आणि आम्ही लगेच जिथे जागा ब भेटेल तिथे बसून घेतला, कारण दहा पंचावन्नच्या ट्रेनला जाम गर्दी होती. तुम्हाला पण जर जायचं असेल तर त्या ट्रेनला जाऊ नका, कारण जाम गर्दी असते. त्याच्यानंतरूनच्या ट्रेनला जा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित जायला भेटेल. तर बघा, मम्मी बाबूला घेऊन उभी होती. नंतर बसायला जागा भेटला तिथे आम्ही बसून घेतला. तर बाबूवरती ते हँग हँडलला होते ना हात धरायला, ते बघत होते, हालत होते. तर तर आता आम्ही शहाड स्टेशनला उतरलो आणि तिकडनं चालत चालत रिक्षा करून गजानन मार्केटला गेलो. तर तिथे लगेच रिक्षा भेटतात, त्यांना सांगायचं गजानन मार्केटला जायचं आहे, तर त्यांनी डायरेक्ट आम्हाला मार्केटमध्ये सोडला.
ते विणलेले आहे. ते विणलेले टॉप ते तुला आवडते तसं. हा काय
तो कपडा भारी आहे. तर तनू आणि दिशा नेहमी यांच्या दुकानातून कपडे घेतात. तर तिथे त्यांनी त्याच दुकानात जाऊन किती तनू पंचवीसशे रुपयाची शॉपिंग केली. जीन्स वगैरे घेतल्या त्यांनी, टॉप वगैरे घेतले. आणि थोडीशी तिथे शॉपिंग केल्यानंतर नं माझे कपडे चॉईस करायला आम्ही गेलो नंतर. तर हे बघा, एवढी शॉपिंग आम्ही ती या दुकानातूनच केली. जर तुम्हाला पण जायचं असेल तर तुम्ही जा, ते तुम्हाला नक्कीच कमीत कमी किमतीमध्ये देतील कपडे. दुकानामध्ये मला बाहेरच लावलेली एक साडी आवडली होती, म्हणून आम्ही पण जरा तिथे बघत होतो साड्या. तर यांच्या दुकानातून मी एक साडी पण घेतली, जी आता तुम्हाला नंतरून लावली का मी सांगेनच.
तर मला आवडली एकदम साडी. उल्हासनगरला जायचं असेल तर तुम्ही सकाळच्या टायमाला जा, म्हणजे तेव्हा कसे त्याही दुकान उघडतात, तर ते तुम्हाला एकदम असे जरासे पैसे पण कमी करतात आणि तुम्हाला पाहिजेत त्या वस्तू पण कमी याच्यामध्ये भेटून जातात.
टाकू ऐ ऐ टाकू ए टाकू टाकू काय ये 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 लवकर ये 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 ये.
तर शॉपिंग करून झालेली, जाम भूक लागलेली म्हणून तिथे पावभाजी खाल्ली आम्ही सगळ्यांनी, कारण साडी पण पॉलिश करायला दिलेली, त्याच्यामुळे थोडा टाईम लागत होता, त्यामुळे आम्ही पटकन खाऊन घेतला आणि लगेच ट्रेन पण होती म्हणून लगेच आम्ही रिक्षा करून स्टेशनवर पोहोचलो. न दोन तेवीसची काहीतरी ट्रेन होती, लगेच ट्रेन आली आणि लगेच आम्ही घरी आलो. तर डायरेक्ट रिक्षा करून आम्ही घरी आलो. तर कसा वाटला हा आमचा छोटासा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.